वाळेखिंडी ता.जत जि.सांगली येथील युवा उद्योजक भाजपचे नेते माननीय महादेव हिंगमिरे यांनी जयंत पाटील हे जत दौऱ्यावर असताना त्यांची घेतली भेट. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश होण्याची शक्यता. वाळेखिंडी ता.जत जि.सांगली येथील युवा उद्योजक व भाजपचे नेते माननीय महादेव हिंगमिरे यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी अध्यक्ष माननीय जयंतराव पाटील हे आज जत दौऱ्यामध्ये होते. आज दिवसभर त्यांनी जत तालुक्यामध्ये मॅरेथॉन दौरा केला. सायंकाळी 5 वाजता जत येथे आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान सोहळा होता. तर तो सोहळा संपल्यानंतर त्यांची वाळेखिंडीचे नेते माननीय महादेव हिंगमिरे यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी दोघांच्यामध्ये अर्धा तास बंद दाराआड चर्चा झाली. यानंतर माननीय महादेव हिंगमिरे हे येत्या काही दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याचे त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. आज जत तालुक्यामध्ये माननीय जयंतराव पाटील यांचा मॅरेथॉन दौरा होता. सकाळी 10:30 वाजता ते संख तालुका जत जिल्हा सांगली येथील सर्वसेवा सहकारी सोसायटीच्या नूतन इमारतीचे उद्घाटन केले. त्यानंतर त्यांनी उमदी तालुका जत जिल्हा सांगली येथे ॲडव्होकेट चन्नप्पा होर्तीकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा भव्य असा मेळावा युवकांचा भरवला होता. त्या मेळाव्याला त्यांनी हजेरी दिली. त्यानंतर मोरबगी, बोरगी व हळ्ळी या परिसरातील अनेक जुन्या कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन त्यांनी भेटी घेतल्या. त्यानंतर जत येथील जयंत स्पंदन फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य अशा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्यास त्यांनी हजेरी लावली. त्यानंतर त्यांची वाळेखिंडी तालुका जत जिल्हा सांगली येथील युवा उद्योजक व भाजपचे नेते असलेले माननीय महादेव हिंगमिरे यांनी त्यांची भेट घेतली. ते शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहेत. त्यांच्या पत्नी सध्या लोकनियुक्त सरपंच म्हणून वाळेखिंडीच्या सरपंच आहेत. गेल्या 3 वर्षामध्ये वाळेखिंडी गावाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे. त्यामुळे त्यांनी आज माननीय जयंतराव पाटील यांची भेट घेऊन त्यांना वाळेखिंडीचा पेढा या ठिकाणी दिला. त्यामुळे त्यांच्या या भेटीमुळे मात्र या ठिकाणी जत तालुक्यामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. जयंतराव पाटील यांनी जोरदार साखर पेरणी जत तालुक्यामध्ये आज केलेली आहे. अनेक जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना त्यांनी भेटून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये येण्याचे आमंत्रण दिले आहे. त्यामुळे येणाऱ्या महिन्याभरात हे मोठे प्रवेश या तालुक्यामध्ये होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.